तर मी भाजप आणि अमित शाह तसंच फडणवीसांसोबत आहे. भाजप प्रवेशाच्या चर्चांमध्ये तथ्य नाहीये असं स्पष्टीकरण खासदार Navneet Rana यांनी दिलंय. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशांच्या या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. मी घटक पक्ष म्हणून नमो युवा महासंमेलनामध्ये सहभागी होणार असल्याचं Navneet Rana यांनी म्हटलंय. तर घटक पक्ष म्हणून राणांना निमंत्रण सुद्धा देण्यात आल्याचं कळतंय. त्यांचा कुठलाही पक्ष प्रवेश नसल्याचं स्पष्टीकरण Chandrashekhar Bawankule यांनी दिलंय.
आज जे युवकांचा मेळावा आहे आणि NDAची घटक म्हणून त्यांनी मला निमंत्रण केलं आहे. मी अमित शहाजींसोबत आहे, देवेंद्र फडणवीसजींसोबत आहे, तर याच्यात दुसरा कोणताही तथ्य काही लावण्यात काही अर्थ नाही. नवनीत राणाचा एकट्याचा नाही आहे. हा मैदान सार्वजनिक असते आणि बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आम्हाला जी आहे ते कोणी येऊ शकते, कोणी लढू शकते, कोणी आपली मागणी, कोणी आपले डिमांड आपल्या पक्षासमोर ठेवू शकते. मी लढणार आहे एवढं नक्की आहे.
नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्र पक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.